मी कोड़। सिद्ध करणारा कोण सिद्ध कोर्ट कळतं सन्माननीय उच्च न्यायालयाने हा घोटाळा सिद्ध केलेला आहे हा माझा आरोप नाही आहे हा गोटाळा सिद्ध सन्माननीय उच्च न्यायालयाने केलेला आहे मी ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होतो ज्यावेळेला माझा तुमचा संबंध नव्हता हा गोटाळा दोन हजार दहा सालचा आहे दोन हजार दहाचा घोटाळा दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी हा उघडकीस आणला होता आणि तो घोटाळा उच्च न्यायाल न्यायालयांच्या निर्देशानुसार चौकशी होऊन त्यातले आरोप सिद्ध झालेत सिद्ध झाल्यानंतर उच्च न्यायालयाची ऑर्डर जर आपण पाहिली तर उच्च न्यायालयाने म्हणलंय या दोषींनी घोटाळा केलेला आहे यांच्या विरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी मी केलेला आरोप नाही मी केलेला हा उच्च न्यायालयाचा निर्देश जो दिलेला आहे ते मी जनतेच्या पुढे मांडलेला आहे मग त्यांना निवृत्ती घ्यावी लागेल का राजकारणातून निवृत्ती ॲटोमॅटिकच होणार आहे साधी गोष्ट ज्या वीस बावीस वर्ष ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं त्या मतदारसंघाची इतकी वाईट अवस्था केली त्या ठिकाणी गुंडगिरी बोकायला लावली महिलांना सुरक्षित ठेवलं नाही शेतकऱ्यांच्या मोठरी चोरीला नेल्या सगळ्या तरुण मुलांना दारू पाजून रांगवलं आणि आता अख्ख्या जिल्ह्याचं वाटू करून घ्यायला कोण तयार आहे कसं तरी आमचा वाट लागलेला जिल्हा आत्ता आम्ही दुरुस्त करतोय त्याचं सुसंस्कृतपणाचं झालेलं हनन हे आम्ही च थांबवलेलं आहे हे आम्हाला एवढा त्रास झाला आहे आज जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वाटत नाही आपल्या जमिनी जाव्यात जिल्ह्यातल्या सामान्य महिलांना वाटत नाही की आम्हाला कुठला तर त्यांच्याबरोबर येणारे गुंड दहशतवादी मुंबईचे त्यांच्याकडून त्रास व्हावा असं कुणाला वाटत नाही त्यांचं म्हणणं आहे की शासकीय यंत्रणांचा दबाव टाकून माझ्यावरती दबाव टाकायचा प्रयत्न करत आहेत वापर करून दबाव टाकायचा प्रयत्न करत आहेत आत्ता तर या ठिकाणी साधी गोष्ट आहे कोड ऑफ कंडक्ट लागलेला आहे इथं कुठलाही राजकीय दबाव होणार नाही आहे शासकीय यंत्रणा कधीही दबावाखाली काम करत नाहीत त्यांना फक्त दबाव असतो न्यायालयाचा न्यायालयाने निर्देश दिले तर शंभर टक्के ते यंत्रणा काम करणार आहे